आता हे शेवटचा बिस्किट पुडा या.
हा, हे माझ्या सापडीला नाही, येसून नाही जाणार.
हा, बघायचं नाही कोणीच.
नाही. तुला का? तुला का?
थांबा, अजून ठेवीतोय मी. हा, ठेवला. त्याचीच मागं कुठे पळली काय तिकडे, दुसरीकडे बघ की. बघायच नाही ए. कसे आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज एक खेळ खेळणार आहेत आम्ही. अंकिताला अवधूतला मी बिस्किट देणार आहे, पण ते असं नाही देणार. एक खेळ खेळणार. कुठे ती बिस्किट इकडे आधी. तुमच्या दोघांच्या तोंडावरती मी रुमाल बांधणार आणि बिस्किट पुडा इथं खाली मी ठेवणार. तो तुम्ही सापडायचा आणि घ्यायचा. ज्याला सापडेल तो त्याचा बिस्किट पुडा. हा हा.
चला, मी आता.
बांध.
मी तर बनले.
बघायचं नाही कोणी.
मी नाही बघ.
हे बघा मित्रांनो, दोघांच्या डोळ्यावर रुमाल बांधलाय आणि ह्यो बिस्किट पुडा ठेवलाय. आता ज्या ज्या हाताला बिस्किट पुडा लागेल ते त्याचा बिस्किट पुडा. चला, खेळ सुरू. बघ आता. ए ए, बघू नको, बघू नको. गी डोळ्यावर. आता बिस्किट पुडा ठेवतो मी, बरं का? मग लय ह्यानी लवकर घेतला ना. सुरू. आयला हा तुला कसं काय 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 ना मी कशा खाली टीव्ही अंकिताला एक नाही भेटला. अवधूतने दोन बिस्किट पुढे घेतले, अंकिताला एक बी नाही. अजून बिस्किट पुढे आपल्याकडे लय येतं, टेन्शन घेऊ नको. उठ. हा, घे. डोळे, डोळे. ए ए ए ए, चल डोळे जाग. बघायच ना, बघितलं मी सगळे बिस्किट माघारी घे. ए ए ये. थांबा थांबा, आता बिस्किट पुडा ठेवते मला आधी. तुम्हाला कसं काय कळते का मी कुठे ठेवतोय ती? मित्रांनो, आता बिस्किट पुडा अशा जागेवर ठेवतो, ह्यांना सापडलाच नाही पाहिजे. अवधूतला कसं काय समजत आहे काय ना मी कुठे ठेवलाय ते. अय, बघू नको तू. आता अशा जागेवर बिस्किट पुडा ठेवतो ना, तुम्हाला सापडलाच नाही पाहिजे. इथं ठेवतो मित्रांनो. हा, सुरू. आता सापडून फॅन आहे तो, सोड. फॅनला कशाला धरतो?
कुठे कुठे कुठे?
ए, डोळ्यावर न काढू, नाहीतर मग दोघाला बी नाही. बघा की सापडा की तुमच्या हिशोबाने काय अंकिता सापडी तिथून काय येईल.
अयो, लय बघायचं नाही, बघायचं नाही. वर्गी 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 वर्गी.
दीदीने घेतलाय.
नाही नाही, तिने नाही, ती हे बघू नको, वर्गी. हा हा हा, चला सुरू सुरू. ए ए, ए, ए. तिला कशाला धरतो, सोड. तिकडं नाही, मशीन नाही ठेवला, खालीच ठेवलाय. ए, बघू नको, बघितलं मग मी माघारी घेईन बिस्किट पुडा. का तिकडे नाही ठेवला?
वर घ्या की.
सापडला, अंकिताला सापडला. ए, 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 चल. रुमाल घे तोंडावर, रुमाल घे, चल डोळे झाक.
मला पार्ले घेऊन द्या. दिले धर तुझा ठेव.
जा दे तिला माघारी.
धर तुझा. मग पार्ले बरी.
आता अशा ठिकाणी बिस्किट पुडा मी ठेवणार आहे, तुम्हाला सापडलाच नाही पाहिजे. अजिबात बघायचं नाही दोघांनी बी. तुम्हाला ठेवलेला आवाज येतो बिस्किटाचा. तर अशा ठिकाणी ठेवावं लागेल, तुम्हाला सापडलाच नाही पाहिजे लवकर. ए, तू बघ होतं का मग?
कुठं आहे बघ, काय दिसत आहे? ए, गव्हात आहे.
वर किती?
मला पटकनी. तुला का?
मला ठेवून दे, थांबा.
तुला?
हा, ठेवला.
वन.
हा, सुरू सुरू. अंकिता व्यवस्थित सापडीतच नाही आणि परत मध्ये मला नाही सापडले, मला नाही सापडले. ए, तू पट्टी डोळ्यानं खाली घेतली का नाही? तो वर्गी यो यो बघ तो यो.
हा, काय दिसतंय?
वर्गी.
हा.
हा, आता हे शेवटचा बिस्किट पुडा या.
हा. हे मी जर सापडलेला नाही, येसून नाही त्याला.
हा, बघायचं नाही कोणीच.
नाही. तुला का? तुला का?
थांबा, अजून ठेवीतोय मी. हा, ठेवला. त्याचीच मागं कुठे पळली काय तिकडे, दुसरीकडे बघ की. बघायचं नाही ए.
तुला तर काही येत नाही. तिथंच पालीसारखी फिरते हळूहळू. अवधूतनी तीन बिस्किट पुढे सापडले मित्रांनो. अंकिताला एकच सापडला, तो बी मी दिलता सापडून तिला, म्हणून सापडला. काय नाही तुला आणि नुसती माझी आम्हाला खेळ खेळायची, खेळ खेळायची. किती बिस्किट पुढे ती? तीन तीन सापडली का तुला? हां, तुला दिसत तर नव्हतं ना रुमालातून? हां, अंकितामध्ये गेला दिसत होतं होय अंकिता? तुला काय वाटतं अंकिता? हं? तुझ्याकडे किती एकच बिस्किट पुढे आहे. आता तीन बिस्किट पुड्याचं काय करणार तू?
दुधात डुबून खाणार.
असं आहे का? अंकिताला देणार का नाही? <laughs> तुझ्याकडे एकच होय अंकिता. तू काय करणार आहे बिस्किट पुड्याचं?
मी खाणारच नाही.
हा?
मी खाणारच नाही.
का?
माझा मूडच नाही.
कशामुळं?
मला सगळे जिंकायचे होते.
सगळे जिंकायचे होते, पण तुला सापडेलच नाही तर अशी इकडे तिकडे पळालीच नाही. हां, पालीसारखी आपली हळूहळू हळूहळू बावतली बघत. हं? तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.